उद्या पार पडते एक हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाची ओळख आहे ओरिजिनल हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, या मैदानात एकमेव असं मैदान आहे की ज्या मैदानात हिंदकेसरीचं प्रमाणपत्र दिलं जातं आणि या मैदानासाठी विठ्ठल नानांचा दिवाण्या सज्ज झाला आहे. दिवाण्या नक्की कोणासोबत पळेल, तेजासोबत की दुसरा कोणी? तर मित्रांनो, दिवाणे आपल्याला गणिकाचा राजासोबत पाहताना दिसणार आहे. मग तेजा कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा उद्या पाहताना दिसणार नाही. तेजा कदाचित परवा दिवशी आजच हिंदकेसरी मैदान पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, दिवाणे आणि गणित राजा पाहिल्याच पाहणार गाडी स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. आणि विठ्ठलाना मथुरा आणि साजेच्या गाडीवरती 100% आपल्याला दिसणार आहे. तर हे त्रिकूट पुन्हा एकदा सज्ज झालं आहे. हिंदकेसरीचं एक नंबर मानकरी होतील का कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, दिवाण्या, विठ्ठलाना, मथुर सावजा यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.